वासनेच्या पोटी व्यक्ती निर्लज्ज कसा वागतो ह्याचं एक सुंदर उदाहरण भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 13 ओवी नंबर 204 मध्ये सांगत आहेत. देव म्हणतात, जैसे का श्वान आणि खर अज,
तैसे का श्वान आणि खर अज,
तैसे विषयांसी लोक निर्लज्ज,
तैसे विषयांसी लोक निर्लज्ज,
सांडोनी स्वहिताचे काज,
सांडोनी स्वहिताचे काज,
का विषयांचे भोज नाचती.
का विषयांचे भोज नाचिती.
या ठिकाणी अर्थ लक्षात घ्या, ज्याप्रमाणे कुत्रा, गाढव आणि बोकड हे वागतात त्याप्रमाणे विषय भोगांमध्ये म्हणजे वासनेच्या आहारी जाऊन लोक निर्लज्ज झालेले असतात. आपल्या हिताचे कर्म सोडून विषयांच्या आवडीने म्हणजे विषय वासनांच्या आवडीने लोक का नाचत असतात असा प्रश्न या ठिकाणी देवाने केलेला आहे. इथं आता लक्षात घ्या, 3 उदाहरणं देवाने या ठिकाणी दिलेले आहेत की वासनेच्या आहारी जाऊन कसं निर्लज्जपणे व्यक्ती वागतो. तर पहिलं उदाहरण दिलेलं आहे कुत्र्याचं. कुत्रा हा कुत्रीच्या पाठीमागे लागतो. कुत्री भुंकत असली, गुरगुरत असली तरी कुत्रा तिच्या मागे मात्र मागे मागेच जात राहतो, शेपटी हलवत राहतो. लोकांनी काही केली तरी तो लाज धरत नाही, लोकांची काही लाज तो धरत नाही. कुत्रा आंधळा असला, रोगी असला किंवा त्याच्यात काहीही अपंगत्व जरी असलं तरी त्याची वासना मात्र त्याला कुत्रीच्या पाठीमागे लागायला काही थांबवत नाही. म्हणजे रोगी कुत्रासुद्धा कुत्रीच्या पाठीमागे लागतो. कुत्री रागारागाने त्याच्यावर खेकसत असते, तिचे ते खेकसणे मात्र कुत्र्याला गोड वाटते. तिच्या शेपटीत जीवित गुंतवून तिच्या मागे मागे तो पळत असतो. तिच्या अंगाला त्याचे अंग लागले की तो कुत्री क्रोधाने ओरडते आणि त्याच्या मागे लागते, तरी तो तिची शेपटी मात्र सोडत नाही. कुंकू करीत त्याची वासना वाढतच असते. अशा संकटात असताना त्याची इच्छा जरी पूर्ण झाली तरी लोक चहूकडून हडहड करतात, त्याला दगडं मारतात, लोक त्याला चांगलीच त्याची फजिती करते, पण तो मात्र कुत्रीला काही सोडत नाही. अशीच अवस्था पुरुषांची होत असते एका स्त्रीच्या वासनेत अडकल्याने. स्त्री लंपट माणसं, स्त्रीचे वासनेत अडकलेली माणसं, त्यांना काहीही सुचत नाही, फक्त ते त्या स्त्रीच्या मोहात अडकतात आणि लोकांची सुद्धा लाज त्यांना वाटत नाही. अशा प्रकारे ते वासनेमध्ये गुरफटून जातात. दुसरं उदाहरण देवाने या ठिकाणी दिलेले ते म्हणजे गाढवाचं.
गाढवी पुढं पळत असते, गाढव तिच्या पाठीमागे पळत असतो. ती गाढवी त्याला लाता झाडून त्याचे तोंड फोडते तरी ती पुढे पुढे करीत असते. गाढवी छातीवर त्या गाढवाच्या लाथा मारते तरी तो तिच्यावर प्रेम करीत असतो. अशा रीतीने वासनेच्या आहारी जाऊन गाढव गाढवीच्या लाथा खातो तरी सुद्धा गाढवीला सोडत नाही. तसंच पुरुष हा स्त्रीच्या अधीन होतो आणि स्त्री वाटेल ते करायला लावते तरी सुद्धा पुरुष त्या स्त्रीला सोडत नाही. अशी ही वासनेची निर्लज्जता या ठिकाणी पाहायला मिळते. तिसरं उदाहरण देवाने दिलेले ते म्हणजे बोकडाचं. बोकडाचीही गत तशीच असते. बोकड मारण्यासाठी जरी खाटकापाशी आणला तरी तो शेळीच्या पाठीमागे लागलेला असतो. त्याला आपल्या इतर बोकडांची, इतर शेळ्यांचं मरण डोळ्यासमोर दिसत असतं. दुःखाने पश्चाताप त्याला मात्र होत नाही, पण मृत्यू पुढे उभा राहिलेला असताना सुद्धा त्याला वासनेमुळं कामसुखाची इच्छा होत असते आणि तो शेळीच्या मागे लागत असतो. खाटकाने बकरा कापायला आणलेला असतो, तो आपल्या सोबत्यांना मारताना प्रत्यक्ष पाहत असतो, पण त्याच्यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. तो शेळीबरोबर रममान होण्यासाठी आतून थडफडत असतो. असंच गत एखाद्या कामांध पुरुषाची होत असते. त्याची विवेकबुद्धी नष्ट झालेली असते. स्त्रीच्या वासनेमध्ये त्याला काहीही सुचत नाही आणि तो व्यक्ती कसाही वागू शकतो. असं उदाहरण या तीन उदाहरणांनी पुरुषाची काय अवस्था होते, वासनेच्या आहारी गेल्याने निर्लज्जपणे तो पुरुष कसा वागू शकतो हे देवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे.